मला एकटं पडू देऊ नका. नसता असा लढा पुन्हा पिढ्यांना पार उभा राहणार नाही. आम्ही घेणार म्हणजे घेणार. खऱ्याला खरं सरकारला म्हणावं लागणार आहे. द्या ना पन्नास टक्क्याच्या आत स्वतंत्र द्या, सत्तावीस टक्के आरक्षणात स्वतंत्र द्या. दे उद्या सकाळी तो या नावानं टाळ्या वाजवतो आम्ही. पन्नास टक्क्याच्या वर कायला खोटा ठोकितो आम्ही. शंभूराजे देसाई साहेब असतील, उदय सामंत साहेब असतील, हे इमानदारीनं हात घातलाय त्यांनी, ते इमानदारीनं न्याय करतील. मी आत्ताच नाही तुम्हाला, मला वाटतं दहा बारा दिवसापूर्वी सांगितलं होतं. खऱ्याला खरं सरकारला म्हणावं लागणार आहे, सरकारला ठाम व्हावं लागणार आहे. आता ह्या छगन भुजबळने एवढं वातावरण गढूळ केलं राज्यात, त्याच्यामुळं आता सरकारला कठोर व्हावं लागणार आहे ठाम की मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत ते रेकॉर्ड आम्ही सगळे तपासणार, नोंदी शोधणार आणि नोंदी सापडल्या तर मराठ्यांना आरक्षण त्यातून देणार. दुसरं, हैदराबादचं गॅजेट तेरा तारखेच्या आतच आम्ही सरकार म्हणून लावणार. सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आम्ही लावणार म्हणजे लावणार, कारण तो पुरावा आहे. बिना पुराव्याचं देणार नाहीत, पण पुरावे असलेलं आरक्षण गॅजेट मराठवाड्याचं आम्ही सगळं लावणार म्हणजे लावणार, कारण हे त्यांचा पुरावा आहे, हे मराठ्यांचा आधार आहे, हे कायद्याच्या नियमात आहे, निजाम काळातलं आहे. आम्ही घेणार म्हणजे घेणार, आम्ही मराठ्यावर अन्याय करणार नाहीत हे ठासून सांगितलं. कारण तुम्ही काय सरकार खोटं देत नाहीत आम्हाला. असं ठासून सांगितलं दुसऱ्या दिवशी सकाळी जातीवाद बंद झाला म्हणून समजा ऑटोमॅटिक. ही छगन भुजबळ मंत्रीकडे राहत, मंत्र्यात राहतो, इकडं जातीत राहतो आणि धनगर बांधवांना आमच्या विरोधात उचकून देतो. धनगर बांधवांचा आमचा कसलाच वाद नाही कधीच. याच्यासाठी धनगर बांधवांनी विनाकारण भांडण उकरून अंगावर घेऊ नये. त्यांचं एसटीतलं आरक्षण त्यांनी मागावं आणि त्यांचे लेकरं मोठे करावे. उगाच त्याचं ऐकून आमच्या मराठ्यांच्या विरोधात कशामुळे काय केलेलं आहे तुमचं मराठी म्हणून तुम्ही मराठीच्या विरोधात यायला लागला? काय झालेलं आहे धनगर बांधवांचा पिढ्यांना पार सांगा बरं, का बरं दोष एवढा तुम्हाला आमचा? काय झालेलं आहे पिढ्यांना पार? आमच्या नोंदी आहेत, तुम्ही कसं काय म्हणता आरक्षण देऊ नका? का द्वेष आहे तुम्हाला आमचा एवढा? का आमचे लेकरं तुम्हाला उपाशी मरा वाटतात मराठ्यांचे? तुम्हाला धनगर बांधवाला आरक्षण मिळालं तेव्हा आम्ही कधी विरोध केला मराठ्यांनी? तुमच्या लेकराला मिळालं, आम्ही विरोध नाही केला. आमचं तर नोंदी सापडल्यात, रेकॉर्ड सापडलाय, सातबारा सापडलाय मराठी ओबीसी आरक्षणात येत म्हणून. पण म्हणता देऊ नका. का धनगर बांधव विनाकारण मराठ्यांच्या विरोधात जातोय? काय कारण आहे? काय केलेलं आहे धनगर बांधवाचं असं? पिढ्यांना पारच सांगा, काय अन्याय केलेला आहे तुमच्यावर? कशामुळे तुम्ही ते छगन भुजबळचं ऐकून हे काम करताय? छगन भुजबळला सुट्टी नाही.